नमस्कार माहिती फॅमिली, तर सव्वीस हजार घरांची जी योजना होती यामध्ये सिडकोच्या घरांकडे ग्राहकांनी पाठ फिरवलेली आहे. तर एकोणीस हजार पाचशे अठरा विजेत्यांपैकी अवघ्या दोन हजार नऊशे जणांनी खरेदीसाठी पसंती. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडको महामंडळाने मागील वर्षी ऑक्टोबर महिन्यात माझे पसंतीचे सिडकोचे घर ही सव्वीस हजार घरांची योजना जाहीर केली. सात महिने उजाडले तरी या सोडतीमधील एकोणीस हजार पाचशे अठरा भाग्यवंतापैकी अवघ्या दोन हजार नऊशे जणांनी ही घरे विकत घेण्यास पसंती दर्शवल्याचे पुढे आले आहे. सिडको उभारत असलेली ही घरे खासगी विकासकाच्या तोडीस तोड देत असल्याचा दावा मध्यंतरी करण्यात आला होता. त्या घरांच्या किमती अधिक असल्याची ओरड सुरुवातीपासून आहे. असे असताना सव्वीस हजार घरांच्या विक्रीसाठी जेमतेम ग्राहक पुढे आल्याने सिडकोचा दावा फेल ठरतोय की काय असे चित्र निर्माण झाले आहे. सिडकोने मागील वर्षी ऑक्टोबर महिन्यात काढलेल्या पंचवीस हजार सातशे तेवीस घरांच्या सोडतीमध्ये अनंत अडचणींचा सामना विजेते आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांना करावा लागत आहे. या सोडतीमध्ये सर्वच प्रक्रिया ऑनलाईन होईल असे सुरुवातीला सांगून अर्जदारांकडून सर्व कागदपत्रे घर लागण्यापूर्वीच ऑनलाईन पद्धतीने घेतली. पुन्हा त्याच कागदपत्रांची पडताळणी का करावी लागते याचे उत्तर देण्यास सिडकोचे अधिकारी तयार नाहीत. पंचवीस हजार सातशे तेवीस घरांसाठी एकोणीस हजार पाचशे अठरा विजेते अंतिम करण्यात आले. मात्र यापैकी दोन महिन्यात सिडकोने अकरा हजार विजेत्यांना कन्फर्मेशन रक्कम भरण्यासाठी पत्रे पाठवली. त्यापैकी आत्तापर्यंत फक्त दोन हजार नऊशे ग्राहकांनी कन्फर्मेशन रक्कम भरून बुकिंग कन्फर्म केले. या दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सोडतीमध्ये घर लागलेल्या विजेत्यांना एकत्र करून सिडकोवर किंमत कमी करण्यासाठी आंदोलनही हाती घेतली होती. घरे नेमकी कोणासाठी? अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटासाठी ही सोडत प्रक्रिया राबविली गेली. मात्र तुटपुंजे वेतन आणि घरांच्या किमती लाखो रुपयांच्या असल्याने अनेक विजेत्यांची बँकेचे कर्ज मिळवण्यासाठी धावाधाव सुरू आहे. सिडकोला घरांचे कन्फर्मेशन देणाऱ्या ग्राहकापैकी किती ग्राहक बँकेकडून कर्ज मिळेल यावर या योजनेचे भवितव्य अवलंबून आहे. विजेत्या अर्जदारांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर विजेत्या अर्जदारांना पुष्टीकरण पत्र पाठवण्यात येत आहे. विजेत्या अर्जदारांना कर्ज मिळण्यास मदत हवी असल्यास सिडकोतर्फे अधिकृत करण्यात आलेल्या वित्तीय संस्था तसेच बँकांकडून कर्जासंबंधीचे मार्गदर्शन करण्यात येत आहे. प्रिया रातांबे, जनसंपर्क अधिकारी, सिडको. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.